नमस्कार. लाडकी बहीण योजनेनंतर आता महायुती सरकारने नोकरदार महिलांसाठी पाळणा नावाची एक नवीन योजना सुरू केली आहे. केंद्र सरकारच्या मिशन शक्ती अंतर्गत ही योजना 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी अंगणवाडीत पाळणाघरे सुरू करणार आहे. यामुळे नोकरी करणाऱ्या महिलांना आपल्या मुलांच्या संगोपनाची सुरक्षित आणि दर्जेदार सोय मिळणार आहे. ठिकाण: महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात 345 ठिकाणी पाळणाघरे सुरू होणार आहेत. या पाळणाघरामध्ये डे केअर सुविधा, पूर्वशालेय शिक्षण, पूरक पोषण आहार, आरोग्य तपासणी आणि लसीकरण यांसारख्या सुविधा उपलब्ध असतील. मुलांना दिवसातून 3 वेळा नाश्ता आणि जेवण दिले जाईल. पाळणाघरे महिन्यात 26 दिवस आणि दररोज 7.5 तास सुरू राहतील. प्रत्येक पाळणाघरात एक पाळणा सेविका आणि एक पाळणा मदतनीस नेमण्यात येईल. पाळणा सेविकांना 5500 रुपये आणि पाळणा मदतनीसांना 3000 रुपये प्रतिमहा मानधन दिले जाईल. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनाही अतिरिक्त भत्ता मिळणार आहे. या घोषणामुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसोबतच नोकरदार महिलांनाही मोठा दिलासा मिळणार आहे. यापूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्ष सुरू राहील आणि मानधन वाढवले जाईल अशी घोषणा केली आहे. धन्यवाद.